जळगाव शहरात अवैध गोमांस कत्तली आणि विक्रीवर पोलिसांनी मोठी कारवाई करत 3 जणांना अटक केली आहे. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी दुपारी 3 वाजता मास्टर कॉलनी परिसरात ही धडक कारवाई करण्यात आली. पोलिसांनी तब्बल 150 किलो गोमांस जप्त करत आरोपींकडून कत्तलीसाठी वापरण्यात येणारी धारदार हत्यारं देखील हस्तगत केली आहेत. गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मास्टर कॉलनीत काही लोक घरातच अवैधरित्या गोवंश कत्तल करून मांस विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस नाईक किशोर पाटील, पोलीस शिपाई गणेश ठाकरे, छगन तायडे, किरण पाटील आणि योगेश घुगे यांच्या पथकानं तातडीनं कारवाई करत छापा टाकला. पोलिसांनी तपास सुरू करताच युसुफ खान समशेर खान वय 50 वर्ष, रिक्षा चालक, राहणार तांबापुरा जळगाव हा 100 किलो गोमांस घेऊन जाताना रंगेहात आढळून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतला असता त्यानं हे मांस शेख शकील शेख चांद वय 38 वर्ष, राहणार मास्टर कॉलनी जळगाव यांच्याकडून खरेदी केल्याचं कबूल केलं. युसुफ खानकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी शेख शकील शेख चांद याच्या घराची झडती घेतली असता त्या ठिकाणी आसिफ खान लतीफ खान वय 30 वर्ष, राहणार इस्लामपुरा शनीपेठ जळगाव याच्या मदतीनं घरातच गायींची कत्तल करून मांस विकलं जात असल्याचं उघड झालं. पोलिसांनी 50 किलो गौर तसंच कत्तलीसाठी वापरण्यात येणारी कुऱ्हाड, सुरा आणि इतर शकील शेख चांद यांच्या घराची झडती घेतली. त्या ठिकाणी आसिफ खान लतीफ खान वय 30 वर्ष, राहणार इस्लामपुरा शनीपेठ जळगाव याच्या मदतीनं घरातच गायींची कत्तल करून मांस विकलं जात असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी 50 किलो गोमांस तसंच कत्तलीसाठी वापरण्यात येणारी कुऱ्हाड, सुरा आणि इतर धारदार हत्यारं जप्त केली. या घटनेनंतर जळगाव शहर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गोवंश हत्या प्रतिबंधक कायदा आणि भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सुरू असून या अवैध व्यवसायाशी संबंधित इतर व्यक्तींचाही शोध घेतला जातोय. Deepak Jam, Chalisgaon speed news, Jalgaon.